तर बघा काय बातमी आहे. कंत्राटी शिक्षकांच्या एकशे एकतीस जागांसाठी तब्बल अटी अडीच हजारावर अर्ज, कमी पटसंख्येच्या शाळावर करणार नियुक्त. नागपूर शिक्षण विभागाने विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी वीस पटसंख्येच्या शाळात कंत्राटी शिक्षकांच्या नियुक्तीचा निर्णय घेतला. यात निर्णयाला शिक्षक संघटनांनी विरोध केला. त्यानंतर दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळावर कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती करण्याचं ठरवलं. या नियुक्तीला नागपूर जिल्ह्यात मोठा प्रतिसाद मिळत आहे. जिल्ह्यातील एकशे सव्वीस शाळांमधील एकशे एकती एकशे एकतीस रिक्त पदासाठी जिल्हाभरातून दोन हजार एकशे ब्याऐंशी अर्ज शिक्षण विभागाला प्राप्त झाले आहेत. आता उच्च शि त्यामध्ये शि उच्च शिक्षणाचा समावेश आहे. नागपूर ग्रामीण तालुक्यातून सर्वाधिक चारशे पन्नास अर्ज प्राप्त झाले आहेत, तर सर्वात कमी एकशे सात अर्ज का कामठी तालुक्यातील आहेत. कंत्राटी शिक्षकांमध्ये सुशिक्षित, बेरोजगार व सेवानिवृत्त शिक्षकांची मोठी संख्या आहे. शिक्षण विभागाला आठवड्याभरात ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. त्या दृष्टीने शिक्षण विभागाने नियोजन केले आहे. सुरुवातीला वीस वीस पटसंख्या शाळेत दोन शिक्षक नेमणार होते, एक सेवानिवृत्त शिक्षक व एक एक डी एड बेरोजगार, डी एड बी एड अर्थधारक उमेदवाराचा समावेश होता. आता शासनानुसार दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांसाठी कंत्राटी पदे भरली जाणार आहेत. जिल्हा परिषदेतील दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्याच्या एकशे बावन्न शाळा आहेत, त्यातील एकशे सव्वीस शाळात गुरुजीचे पद रिक्त आहेत. एकशे एकतीस शिक्षकांची पदे भरण्यात येणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की आता एकशे एकतीस जागा असले तब्बल अडीच हजार अर्ज दाखल झाले आहेत नागपूर जिल्ह्यामध्ये. तर बघा महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.